कसं असतंय ना, आपल्या लेकीनं जेव्हा एखादा खाण्यातला पदार्थ बनवलेला असतो, तो ती कसाही बनवू दे, म्हणजे तो खावासा वाटतो, तिच्याबद्दल कुतूहलता वाटते आणि खायलासुद्धा एक वेगळाच आनंद असतो. आणि जेव्हा सून बनवते तेव्हा हे आंबट लागत असते सासूला.
हे आंबटच आहे, आंबटच आहे काय? आणि इथे लेक काय मला दररोज इथं करून घालायला येणार नाही, सूनच करणार आहे, लक्षात ठेव. आंबट आहे त्याला आंबटच म्हणाय पाहिजे. सांगितलं तर प्रगती तर होईल आणि दुसऱ्या वेळेला दुसरं करेल. मी काय त्या ह्याच्या ना ह्यानं म्हटलो नाही, दुःखाच्या ह्यानं चांगलं सांगितलं म्हणजे सांगते मला हट.
आंबट आहे.
मग आता कसं बोला?
तुझ्या मनाला लागेल की.
अरे हिची बायकोला मनावर घेणार. होय, सासू असं म्हटली, हे आंबट आहे, हे असं म्हटली, असं तुझी बायको मनावर घेईल.
कसलं भारी लागाले म्हणजे काय, कसलं भारी.
हा, तुम्हाला ते हे ठेवून तुम्ही चांगलंच लागणार बायको दिल्यावर.
मुआ.
हा,
तुला लावलं.
तुला घे जा, आत आहे बघ, जा. इथे बी आहे बघ, हे बी का.
काय बनवल्या म्हणून सांगतो माझ्या बायकोनं.
बायकोपेक्षा प्रिय.
कौतुक आहे माझ्या बायकोच्या कला गुणांना, कौतुकाचं हे आहे.
हो, हा, हा, हा. अरे बोलायचं का? सुट्टी नाही काकी.
काय आलं?
लांब केसाचे. त्या बायका तिथे विचारायला त्या.
काय म्हणून?
काय नक्कीच काय कविता आहे ते बघा ना. तर तुम्ही इकडं आलायसा, ते जाईल तिकडे कविता करेल.